C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लेंडी धरणाच्या बाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या एकशे पासष्ट कोटींच्या पॅकेजला नियामक मंडळाची मंजुरी. आमदार तुषार राठोड यांच्या मागणीला यश. मुखेड तालुक्यातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या लेंडी धरणाच्या बाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या पॅकेजला काल दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे झालेल्या बैठकीत गोदावरी मराठवाडा सिंचन विकास महामंडळाच्या नियामक मंडळाने मंजुरी दिली. दोन हजार बारा पासून लेंडी धरणाचे काम बंद आहे. शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे शासनाने हे काम बंद ठेवले आहे. या धरणासाठी संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्यात शासनाने सानुग्रह अनुदान पॅकेज द्यावे अशी मागणी आमदार तुषार राठोड वेळोवेळी विधानसभेत करत होते. या मागणीला अनुसरून शेतकऱ्यांनी धरणावर व इतर ठिकाणी अनेकदा आंदोलने केली. लेंडी धरणासाठी संपादित केलेल्या जमिनीची भूसंपादनाची प्रक्रिया एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरू करण्यात आली. जमिनीचे दर याचवेळी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली निश्चित केले गेले. परंतु या जमिनीचा प्रत्यक्ष मावेजा शेतकऱ्यांना दोन हजार चार ते दोन हजार सहा या कालावधीत मिळाला. या दरम्यानच्या काळात वाढलेले जमिनीचे दर या प्रक्रियेत लक्षात घेतले गेले नाही. या सर्व जमिनीचे संपादन अत्यंत अत्यल्प दरात झाले. तीस हजार ते पन्नास हजार रुपये प्रति एकरी भूसंपादनाची रक्कम शेतकऱ्यांना अदा केली गेली. नंतर विविध मागण्यांना अनुसरून झालेली शेतकऱ्यांची उपोषणे, पुनर्वसनाच्या प्रश्नांना अनुसरून झालेली बाधितांची आंदोलने यामुळे धरणाचे काम लांबणीवर पडले. त्यामुळे आता प्रत्यक्ष धरणाच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी शासनाने या शेतकऱ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून सानुग्रह अनुदान पॅकेज द्यावे अशी मागणी केलेली होती. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व या विधानसभेचे आमदार व डॉक्टर तुषार राठोड तसेच बाधित क्षेत्रातील गावांच्या प्रतिनिधींसोबत लेंडी धरणाच्या विविध मागण्यांना अनुसरून बैठकीचे आयोजन केलेले गेले होते. बाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे बारा हेक्टर जमिनीला हेक्टरी दहा लाख सानुग्रह अनुदान पॅकेज द्यावे. धरणग्रस्त प्रमाणपत्राच्या ऐवजी तरुणांना एकरकमी आर्थिक मदत करावी. बाधित क्षेत्रातील भेंडेगाव खुर्द या गावाचे स्वच्छ पुनर्वसन करावे. धरणाच्या बुडीत क्षेत्रातील गावांना जोडणारे रस्ते तात्काळ पक्के करावेत व दळणवळण सुरळीत करावे. धरण मुखेड तालुक्यात होत आहे. या धरणामुळे या तालुक्यातील अकरा गावं पूर्णपणे व सात गावे अंशतः विस्थापित होत आहेत. वरील सर्व मागण्यांना अनुसरून जलसंपदा विभाग नांदेड यांनी रीतसर प्रस्ताव सादर केला होता. काल सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. वरील पाच मागण्यांपैकी शेतकऱ्यांच्या पॅकेजच्या मागणीला नियामक मंडळाने मंजुरी दिली. दोन हजार पाचशे बारा हेक्टर जमिनीसाठी सहा लक्ष पंच्याहत्तर हजार प्रति हेक्टर प्रमाणे एकशे पासष्ट कोटी अकरा लाख रुपयांच्या पॅकेजला मंजुरी देण्यात आली. इतर चार मागण्यांचे प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले.